पालघरमध्ये लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची तयारी आता सुरू झालेली आहे. सूर्या कॉलनीमध्ये एका गोडाऊनमध्ये मतमोजणी केंद्राची उभारणी करण्यात आली आहे आणि यासाठी Palghar जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. याच मतमोजणी केंद्राचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हर्षद पाटील यांनी.
Palghar लोकसभा मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय. Palgharच्या सूर्या कॉलनीत आपण आहोत. या सूर्या कॉलनीच्याच या ठिकाणी उद्या ठीक 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकूणच या मतमोजणीसाठी विधानसभा निहाय 14 टेबलांची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तर नालासोपाऱ्यासाठी 28 टेबलांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पोस्टलसाठी 6 आणि संपूर्ण 6 विधानसभेसाठी 98 अशी 104 टेबल व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण जर विचार केला तर सभागृहात आत येण्यासाठी उमेदवारांना बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे एकूण मतमोजणीसाठी 60 अधिकारी, 60 सिलिंग स्टाफ, 60 हमाल, संगणक कर्मचारी असे एकूण 692 कर्मचारी यासाठी तैनात करण्यात आलेले आहेत. Palghar लोकसभेसाठी एकूण 10 उमेदवार रिंगणात असले तरी खरी लढत ही 3 पक्षांमध्ये आहेत. महायुती, महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी या 3 पक्षांमध्ये लढत होणार आहे. त्यामुळे साधारणतः दुपारपर्यंत Palgharचा खासदार कोण होणार हे चित्र स्पष्ट होणार आहे. Harshad Patil, Zee Media, Palghar.